काम करत नाही. म्हणून जो कोण आमच्या आद- आदिवासींच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलेल, हा चंदूभैया काय बोलतो की जो कोण आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलेल त्याला या नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही. अरे भैया, हा काय तुझ्या बापाचा जिल्हा आहे का? आम्ही आम्ही जर आदिवासींनी ठरवलं तर भैया, तुला एका मिनिटात इथून बिहार, मध्य प्रदेशला पार्सल करू. एवढी ताकद आमच्या आदिवासी समाजामध्ये आहे. तू आमच्या आदिवासी समाजाच्या नादी लागू नको. या चंदूभैयाला मोठं कणी केलं? तुम्ही तुम्हीच केलं, आपल्याच लोकांनी केलं. आणि आज हा चंदूभैया आपल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतो. या चंदूभैयाला याची गरमी उतरवायची वेळ आज आलेली आहे मित्रांनो. जो कोण आमच्या आदिवासीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलेल, मग तो चंदूभैया असेल का सय्या भैया कोणी बी असेल, त्याला आम्ही इथून हाकलून हाकलून लावू. इथून हाकलल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या लढाईमध्ये आम्ही बोगस आदिवासी आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली.